नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या तासाला आपण शिकणार आहोत मूलभूत गणित म्हणजेच बेसिक मॅथ्स. आता मूलभूत गणितामध्ये काय शिकवलं जातं, तर ह्याच्यावरून तुम्हाला शब्दावरूनच हे लक्षात येते, मूलभूत गणित. मूलभूत म्हणजे पाया. कोणत्याही गणिताचा पाया जो आहे तोच जर भक्कम नसेल तर वरती जो डोलारा बांधायचा आहे तो उभा राहणारच नाही, तो कोसळूनच पडणार. म्हणजे काय मला सांगायचं आहे, गणिताची ज्या मूलभूत क्रिया आहेत कोणत्या बरं, बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. गणित कोणतंही असू दे, कोणत्याही प्रकारचं असू दे, जर तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार ह्या ज्या चार बेसिक क्रिया आहे त्याच जर जमत नसतील तर, किंवा त्याचे नियम जे आहेत ते जर माहीत नसतील तर आपण कोणतंच गणित सोडवू शकत नाही. बरं, हे जे मूलभूत गणित आहे म्हणजे ते काय अगदीच बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या ज्या चार क्रिया आहेत त्या चार क्रियांवर सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात वेगवेगळ्या नियमांना धरून, जे नियम तुम्हाला मी आज शिकवणार आहे. तर गणिताचा आणि बुद्धिमत्तेचा दोघांचा हा जो पाया आहे मूलभूत गणित, ते मूलभूत गणित आपण माझ्या तासाला पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करत पाहू नका आणि माझ्या जर चॅनेलवर नवीन असाल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया आता आपण मूलभूत गणित म्हणजे काय, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो, बेसिक मॅथ्स. तर ह्याचे आता मी इथे तीन नियम लिहिलेले आहेत आणि त्या तीन नियमांना धरून तुम्हाला मी मूलभूत गणिताची सगळी उदाहरणं जेवढी शक्य होतील तेवढी उदाहरणं मी तुम्हाला आज फळ्यावर दाखवणार आहे. तर पहिला नियम बघा काय आहे, नियम क्रमांक एक, चिन्ह, संख्यांचं चिन्ह. म्हणजे ज्या संख्या तुम्हाला दिलेल्या आहेत त्या संख्यांचं चिन्ह जर समान असेल तर बेरीज करावी आणि विरुद्ध असेल तर वजाबाकी करावी आणि जे उत्तर येणार आहे त्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावे. बघा बरं, ही सगळी जी गणितं आहे ती सर्व मोठ्या परीक्षांना विचारली जातात. पी एस आयच्या, स्कॉलरशिपच्या, शिक्षक भरती, पोलीस, तलाठी सर्व परीक्षांना हे प्रश्न मूलभूत गणितांचे प्रश्न विचारले जातात. गणित नीट समजून घ्या, काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तर पहिला तुम्हाला नियम मी वाचून दाखवला, चिन्ह जेव्हा समान असते म्हणजे दिलेल्या संख्या. आता समजा मी ही संख्या सा आधी साधी सिंपल संख्या घेते, सात अधिक पाच. आता कोणत्याही संख्येला जेव्हा सुरुवातीला चिन्ह लिहिलेलं नसते त्यावेळी तिथे धनचिन्ह आहे हेच गृहीत धरायचं असते, ते लिहून दाखवत नाही धनचिन्ह. फक्त ऋणचिन्ह असेल तर ते लिहून दाखवायचं आणि धन असेल तर ते लिहित नाही. तर सात अधिक पाच अर्थ त्याचा अर्थ काय झाला, दोन्ही चिन्ह समान झाली, दोन्ही धन धन आहेत, त्यामुळे मग ह्यांची काय आपला नियम काय आहे, चिन्ह समान असले तर बेरीज करायची. आता धन दोन्ही धन धनच आहेत तर बेरीजच होणार, प्रश्नच नाही. सात अधिक पाच किती झाले, बारा. पहिला नियम आपल्याला समजला, साधा सिंपल आहे. संख्या पण मी साध्या घेतल्या. बरं, दुसरं घेऊया, संख्या मी ह्याच घेते, चिन्ह बदलते, ऋण सात वजा पाच. आता इथे तुमच्या काय लक्षात आलं, संख्या मी त्याच घेतले, फक्त चिन्ह आता मी धनच्या ऐवजी ऋण लिहिलं. मग अशी मी काय म्हटलं, इथे धनचिन्ह लिहून दाखवत नाही, पण तिथे मग धनचिन्ह आपण गृहीत धरायचं. आता ऋणचिन्ह असेल तर ते लिहून दाखवावंच लागते. ऋण सात वजा पाच. आता इथे पण चिन्ह समान आहेत आणि काय झालेलं आहे, दोन्ही फक्त ऋण ऋण आहेत, मग तुम्ही वजाबाकी कराल, सातातून पाच घालवाल, उत्तर चुकणार. तर ऋण सात आणि ऋण पाच दोन्ही चिन्ह समान झाल्यामुळे बेरीजच होणार. सात आणि पाच किती झाले, बारा. बरं, आपला नियम काय आहे, चिन्ह समान असल्यास बेरीज करावी, विरुद्ध असल्यास वजाबाकी करावी, पण उत्तराला म्हणजे जे उत्तर येणार त्याला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. आता मोठी संख्या छोटी संख्या दोघांचं चिन्ह तेच आहे, त्यामुळे उत्तराला फक्त चिन्ह काय आलं, वजाचं म्हणजेच ऋणचं चिन्ह आलं. समजलं का तुम्हाला? हे दोन्ही समान ठेवले, बेरीज झाली. आताही दोन्ही समान आहेत, बेरीजच झाली, पण उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं आलं. आता चिन्ह बदलूया, ऋण सात अधिक पाच, चिन्ह विरुद्ध आली, इथे ऋण आहे इथे धन आहे, आता काय बरं होणार, वजाबाकी होणार. मोठ्या संख्येतून लहान संख्या गेली, दोन राहिले, सातातून पाच गेले आणि चिन्ह मोठ्या संख्येचं येणार. मला असं वाटते तुम्हाला समजलं असेल. जर समजा इथे वेगळा नियम म्हणजे वेगळ्या संख्या घातल्या, म्हणजे सात घेतले आणि वजा पाच घेतले, तर आपण काय करणार, सातातून पाच घालवणार, सातातून पाच गेले, दोनच राहिले. इकडे मोठ्या संख्येचं चिन्ह ऋण होतं म्हणून ऋण लिहिलं. इथे मोठी संख्या सात आहे, त्याचं चिन्ह कोणतं आहे, धन आहे, त्यामुळे इथे चिन्ह कोणतं येणार, धन. धन चिन्ह आपण लिहून दाखवत नाही. जर संख्या अशी असती तेरा वजा पंधरा, असं कधी नसते, पण समजा गणितामध्ये तुम्हाला मुद्दाम असं दिलं जातं, आपण काय करायचं, मोठ्या संख्येतूनच लहान संख्या घालवायची. पंधरातून इथे चिन्ह नाहीये म्हणजे ते बेरजेचं आहे, ते लिहून दाखवत नाही, मी परत एकदा सांगते. तर पंधरातून तेरा गेले, उरले किती, दोन, मोठ्या संख्येचं चिन्ह. पहिला नियम मला असं वाटतं चांगला समजला असेल, कारण मी चार ते पाच वेगवेगळी उदाहरणं धन ऋण चिन्ह सगळं बदलून चिन्ह समान असल्यास पहिलं, चिन्ह विरुद्ध असल्यास आणि मोठ्या संख्येतून लहान संख्या घालवून उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह येणार, हा नियम. ओके, नियम क्रमांक दोन आहे, कंसाच्या बाहेर चिन्ह असल्यास कंसातील प्रत्येक संख्येचे चिन्ह बदलते. कंसाच्या बाहेर ऋण चिन्ह. आता समजा गणित असं आहे, सात अधिक कंसाच्या बाहेर ऋण दिलंय ना त्यांनी, मग आपण ऋणचं चिन्ह घेऊया आणि कंसाच्या आतमध्ये समजा दोन संख्या घेतली मी आणि आपल्याला गणित करायचं आहे. प्रश्न काय आहे बघा परत, सात कंसाच्या बाहेर ऋणचिन्ह आहे. नियम आहे आपला, कंसाच्या बाहेर ऋणचिन्ह असल्यास कंसातील प्रत्येक संख्येचे चिन्ह बदलते. म्हणजे ह्या संख्येचं ऋणचिन्ह आहे ते काय होणार, धन. सात अधिक दोन उत्तर काय आलं, नऊ. आपण खूप वेगळं केलं असतं, आपण काय केलं असतं, सातातून दोन घालवले असते, उत्तर पाच आलं असतं, उत्तर चुकलं असतं. पण हे साताचे सात तसेच राहिले, त्याचा काही प्रश्न नाही. कंसातील ऋणचिन्ह जे आहे, कंसाच्या बाहेर ऋणचिन्ह असल्यास कंसातील संख्येचं चिन्ह बदलते. आता ह्याच्याऐवजी समजा गणित असं आहे, चौदा संख्या घेतली आहे, कंसाच्या बाहेर ऋण ठेवले आहे, कंसात वेगवेगळ्या दोन संख्या घेते मी, सहा वजा तीन. हा, आता कंसात मी दोन संख्या ठेवल्या आहेत, ह्या संख्येचा काही संबंध नाही, ती तशीच आपण बाहेर उतरूया. कंसाच्या बाहेर ऋणचिन्ह आहे तर कंसाच्या आतमधील संख्यांचं चिन्ह बदलते, म्हणजे हिला कोणतं चिन्ह नाही, म्हणजे हिला ऋणचिन्ह आलं आणि हे जे ऋण आहे ते काय झाले, धन. लक्षात आलं तुमच्या? कंसाच्या बाहेर ऋणचिन्ह असल्यास कंसाच्या कंसाच्या आतील सर्व संख्यांचं चिन्ह बदलते, जेवढ्या दिलेल्या असतील तेवढ्या सगळ्यांचं चिन्ह बदलते. आता आपल्याला काय करायचंय, जे धनधन आहे त्यांची बेरीज करायची. चौदा आणि तीन किती झाले, सतरा. त्याच्यातून सहा घालवायचे. आता सतरातून सहा गेले, उत्तर किती आलं, अकरा. मोठ्या संख्ये मोठी संख्या कोणती आहे, सतरा आहे. सतरातून सहा गेले, मग मोठ्या संख्येचं चिन्ह. ओके, दुसरा ह्याच्यातच काय नियम आहे, तर कंसाच्या बाहेर ऋणचिन्ह असल्यास चिन्ह बदलते, पण कंसाच्या बाहेर धनचिन्ह असल्यास कोणतं धन, ऋण असलं आतमधील कंसातील आतमध्ये बदलते सगळं, चिन्ह सर्व बदलतात. कंसाच्या बाहेर धनचिन्ह असल्यास कंसातील पदाचे चिन्ह तेच ठेवावे, म्हणजे ते बदलत नाही. म्हणजे उद्या इथे जर संख्या दिली चोवीस, कंसाच्या बाहेर अधिक लिहिलं आहे, आतमध्ये लिहिले आहे चार वजा नऊ, अशी तुम्हाला एक समीकरण समजा दिलेलं आहे, हे गणित दिलंय. हा, चोवीस याचा काही प्रश्न नाही, कंसाच्या बाहेर आहे, याचा काही संबंध नाही, चोवीस असेच राहिले. कंसाच्या आतमधील संख्यांचं चिन्ह तेच ठेवावं जर कंसाच्या बाहेर धनचिन्ह असेल तर. आता आपलं गणित काय येणार, चोवीस अधिक, आता हे चाराचे चार तसेच राहिले आणि वजा जे नऊ आहे तेही तसेच राहिले, चिन्ह बदलायचंच नाही आपल्याला. चोवीस अधिक चार किती झाले, अठ्ठावीस. अठ्ठावीस मधून नऊ काढायचे आहेत, किती राहिले, उत्तर किती आलं आपलं, अठ्ठावीस मधून नऊ गेले एकोणीस राहिले. हे हा अठ्ठावीस मधून नऊ गेले, उत्तर किती आलं आपलं, एकोणीस. बरोबर समजलं तुम्हाला दोन्ही नियम? कंसाच्या बाहेर ऋणचिन्ह असल्यास आतमधल्या सर्व पदांचं म्हणजे संख्यांचं चिन्ह बदलते, कंसाच्या बाहेर धनचिन्ह असल्यास चिन्ह तेच ठेवावे, बदलत नाही. आता पुढचा नियम आहे गुणाकाराचा. आता बघितले ते आपण बेरजेचे आणि वजाबाकीचे नियम बघितले, धन आणि ऋणचे. आता पाहणार आहोत आपण गुणाकाराचे. जे नियम गुणाकाराला लागू होतात तेच नियम भागाकाराला लागू होतात, त्यामुळे भागाकाराचं मी लिहिलेलं नाहीये. गुणाकाराचे आणि भागाकाराचे नियम तेच आहेत, समान आहे. पाहूया नियम क्रमांक तीन, गुणाकारामध्ये ऋणचिन्हांची संख्या विषम असल्यास ऋणचिन्ह द्यावे आणि ऋणचिन्हांची संख्या सम असल्यास उत्तराला धनचिन्ह द्यावे. नियम तुम्हाला समजला असेल. आता नियम तुम्हाला मी उदाहरणं दिली की तुमच्या तो लक्षात येईल, तोपर्यंत लक्षात येणार नाही नुसतं वाचून. गुणाकारामध्ये ऋणचिन्हांची संख्या विषम असल्यास, म्हणजे आता समजा एक तुम्हाला मी उदाहरणासाठी हे गणित देते. आता हे गणित आहे ऋण तीन, एक मिनिट, ऋण तीन गुणिले गुणिले किती आहेत, ऋण दोन गुणिले ऋण चार. बरं, ह्या संख्यांना मी कंस एवढ्यासाठीच टाकलाय कारण ही लागोपाठ दोन चिन्ह येतात, असं येते ना, ऋण तीन गुणिले ऋण दोन गुणिले ऋण चार, लागोपाठ दोन चिन्ह येतात म्हणून त्यांना कंस टाकलाय. बाकी कंसाचा तसं बेरीज वजाबाकीचा जो नियम लागतो तो नियम इथे लागत नाही, गुणाकाराचे नियम वेगळे आहेत. बरं, आता काय आहे, हा मी हे पुसून टाकते आणि तुम्हाला गणित दाखवते, समजावण्यासाठी फक्त मी ते लिहिलेलं होतं. तर ऋण तीन गुणिले ऋण दोन गुणिले ऋण चार असे हे तुम्हाला मी गणित दिलेलं, उदाहरण दिलेलं आहे. आता हे ऋण तीन हे बाहेर हे वेगळे तसंच ठेवूया. आता हे ऋण दोन आणि ऋण चार ह्यांचा काय करायचं आहे आपल्याला, गुणाकार करायचा आहे. आपला नियम काय, गुणाकारामध्ये ऋणचिन्हांची संख्या विषम असल्यास ऋणचिन्ह द्यावं, म्हणजे गुणासारखा सारखा गुणाकार करायचा, त्याच्यामध्ये काही फरक करायचा नाही, फक्त येणाऱ्या उत्तराला चिन्ह कोणतं द्यायचं त्याचा प्रश्न आहे. विषम संख्या असल्यास ऋणचिन्ह आणि धन आणि ऋणचिन्हांची संख्या सम असेल तर उत्तराला धनचिन्ह द्यायचं. हे ऋण तीन तसेच राहिले, किंवा आपण ऋण तीन आणि ऋण दोन ह्यांचा गुणाकार करून घेऊया. किती आला, तीन दुने सहा. आता दोन्ही ऋण ऋण आहेत, दोन्ही ऋण ऋण आहे तर उत्तराला चिन्ह कोणतं येणार, धन येणार. आले लक्षात? आता हे गुणिले ऋण चार, साई चौक चोवीस. आता चिन्ह कोणतं येणार, हे धन आहेत हे ऋण आहेत, म्हणजे विषम झाल्या ना संख्या, एकच झाली ना, एकालाच आहे फक्त, म्हणून उत्तराला चिन्ह ऋणच येणार. किंवा हे लक्षात ठेवा, एक दोन तीन विषम संख्या आहेत ना तीन, इथे पण एक ही विषम संख्या होती, म्हणजे प्रश्न काय आहे, त्यांचा नियम काय आहे, गुणाकारामध्ये ऋणचिन्हांची संख्या. आता ऋणचिन्हांची संख्या किती आहे, विषम म्हणजे तीन आहे, एक ऋणचिन्ह, दोन ऋणचिन्ह आणि तीन ऋणचिन्ह, म्हणजे संख्या ज्यावेळी विषम असेल त्यावेळी ऋणचिन्ह द्यायचं, आणि ऋणचिन्हांची संख्या जेव्हा सम असेल, म्हणजे उदाहरणार्थ समजा हे गणित, दुसरं गणित एक मी दाखवते तुम्हाला.
ऋण चार गुणिले दोन गुणिले ऋण पाच. आता बघा, इथे मगाशी तीन होते ऋण, आता ऋणचिन्ह किती आहे? दोन आहे. दोन म्हणजे समसंख्या, म्हणजे मग आपला गुणाकारासारखा गुणाकार करायचा. चार दोन्ही आठ आणि आठा पंचा चाळीस आणि उत्तराला धनचिन्ह येणार. धनचिन्ह लिहून दाखवलं जात नाही. मला वाटतं तुम्हाला हे नियम सगळे समजले असतील आणि काही त्याच्यामध्ये शंका असेल तर मला नक्की कमेंटमध्ये विचारा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.